नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
सर्वांना अंबरसिंग चव्हाणांचा सप्रेम जय भीम. मित्र हो, सध्या महाबोधी बुद्धगया विहाराचा मुद्दा देशभर अत्यंत ज्वलंतपणे आणि सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून समोर आलेला आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहार सरकारने जो कायदा केला तो खरं तर काँग्रेस शासन काळामध्ये झाला. काँग्रेस अनेक वर्ष सत्तेत असताना देखील काँग्रेसने आजपर्यंत हा कायदा रद्द केला नाही आणि आज हा मुद्दा, हा विषय संपूर्ण देशभर जेव्हा ऐरणीवर आला आहे त्यावेळी सुद्धा ह्या देशाचे प्रधानमंत्री बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचाराला जातात, पण महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या जागेला भेट देत नाही. तर त्याचप्रमाणे काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी हे तेथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाला भेट द्यायला जातात, संविधानाची कॉपी दाखवतात, निळा शर्ट घालतात, परंतु महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनाच्या जागेला भेट देत नाही. हे आपणास काय दर्शवतं? यामागे यांचा हेतू काय आहे? या आपण सर्वांनी लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आंबेडकर हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन दोन दोन दिवस त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. देश आणि विदेशातील बौद्धांना त्याबद्दल आव्हान करत आहेत आणि महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळायला हवं यासाठी सर्वस्वपणा लावून लढा देत आहेत. त्याचबरोबर आदरणीय भीमराव आंबेडकरजी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सक्रियपणे ह्या लढ्याला पाठिंबा देत आहे. आदरणीय भीमराव आंबेडकर सुद्धा एक नाही तर दोन वेळा तिथे स्वतः जाऊन त्या आंदोलनामध्ये त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि त्या आंदोलनाला केवळ पाठिंबाच नाही दिला तर महाबोधी बुद्ध विहार जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालूच ठेवू अशा प्रकारे त्या ठिकाणी जनतेला आश्वासन केलं आहे. मित्र हो, यावरून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपले हितचिंतक कोण आहे. तमाम बौद्ध धर्मियांनी हे लक्षात घ्यायला हवं की आपले खरे हितचिंतक कोण आहे आणि आपले विरोधक कोण आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. त्याचबरोबर एस सी प्रवर्गातील वर्गीकरण आणि क्रिमीलेयर याबाबतसुद्धा भाजप आणि काँग्रेसने एकसारखी भूमिका घेतली आहे आणि एस सी प्रवर्गाचे वर्गीकरण करून क्रिमीलेयर लावण्यासाठी भाजप काँग्रेस शासित जी काही प्रदेश आहे त्या ठिकाणी काही जागी याची अंमलबजावणीसुद्धा सुरू आहे. याचा परिणाम काय होईल तर आपल्या येणाऱ्या ज्या भावी पिढ्या आहेत त्यांना यांचं अस्तित्व त्यामुळे आपलं गमवावं लागणार आहे, आपल्या विकासाच्या प्रगतीमध्ये अडथळा तयार होणार आहे. तर मी तमाम बौद्ध धर्मियांना आव्हान करतो की आपलं हितचिंतक कोण आहे हे आपण ओळखलं पाहिजे आणि आपल्या प्रगतीच्या वाटेत अडथळे आणणारे कोण आहे हे देखील आपण ओळखलं पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपल्या हक्कासाठी, आपल्या लढ्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्तित्वासाठी लढणाऱ्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आपण सर्वांनी ताकदीने उभं राहिलं पाहिजे, तन्मनधनाने उभं राहिलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या भावी पिढ्यांच्या हक्काचं, स्वाभिमानाचं, संविधानिक अधिकाराचे, न्यायाचे रक्षण करण्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीसोबत तन्मनधनाने उभे राहावं, सहकार्य करतो, हीच मी पुन्हा आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भारत, जय संविधान, जय भीम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.